नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरात मोठ्या प्रमाणात आगीने रुद्ररूप धारण केले आहे. या आगीमध्ये पलेटचा कारखाना तसेच फरसांचे गोडाऊन, फ्रेमचे दुकान आणि बांबूचे मोठ्या प्रमाणात असलेला साठा जळून खाक झाला आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्ह्याभरातून अग्निशामक विभागाचे जवान दाखल झाले आहे. जवळपास 10 ते 15 गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या आहे. नागरिकांनी परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. त्यामुळे परिसरातील आग विझवण्यासाठी अग्निशामक कर्मचाऱ्यांना मोठी मेहनत करावी लागत आहे. तर परिसरात या ठिकाणी तात्काळ पिंपळगाव बसवंतचे माजी सरपंच भास्करराव बनकर, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, युवा नेते गणेश बनकर, नितीन बनकर तसेच बाजार समितीचे संचालक राजेश पाटील देखील या ठिकाणी दाखल झाले आहेत. तर या घटनेबाबत दिंडोरी लोकसभेचे खासदार यांनी आपले मत व्यक्त करत या आगीबाबत तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून या व्यापाऱ्यांना देता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत.
आज पिंपळगाव येथे 3 एक तासापूर्वी बांबू, पुठ्ठा, रद्दी असं साहित्य असलेल्या गोडाऊनला आग लागली आणि आगीने पाहता पाहता खूप रौद्र स्वरूप धारण केल्यामुळे जवळजवळ 2.5 तासापासून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही घटना मला समजताच मी कलेक्टर साहेब आहे, तहसीलदार साहेब आहेत, यांना फोन करून या आगीवरती कसं नियंत्रण मिळून जे संबंधित व्यापारी आहेत त्यांचं नुकसान कमी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. आज संसदेचं अधिवेशन चालू असताना ही घटना समजली. मी ताबडतोब बाहेर येऊन संबंधित यंत्रणेला आदेश करून कशी आग नियंत्रणात आणता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या.
तर या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात सिलेंडरचा देखील स्फोट झालेला आहे. परिसरात हा रेसिडेंटल एरिया आहे. मात्र या पद्धतीने, अशा पद्धतीने ह्या कारखान्यांना आणि या लाकडाच्या गोडाऊनला कोणाच्या आशीर्वादाने परवानगी मिळते याची चर्चा परिसरात सुरू आहे. भविष्यात पुन्हा अशी घटना होऊ नये त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा पुन्हा एकदा अशी भीषण आग लागून जीवितहानी होणार नाही असे देखील सांगता येत नाही.